नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत यात्रेच्या पारंपरिक वाकेश्वरच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये ओपनचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं दाखल झाले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या changbhal चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
साप.
साप, तालुका जिल्हा?
साप तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरं बरं. कोणतं बैल आणलं कसं काय?
महाराष्ट्र केसरी रोमन.
मित्रांनो, महाराष्ट्र केसरी रोमन आलाय सापचा बघा. कसं काय, कुठली मैदान झाले त्याची काय आतापर्यंत झाले?
मैदान भरपूर झाले मैदान.
कोरेगावचं झाले,
नामांकित मैदान वगैरे असं?
कोरेगाव झालं.
कोरेगावचं मैदान नामांकित झालं.
बरं बरं बरं. कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे बाहेर.
दोन्ही खांदी पळतो. बरं. आज कसं काय पायऱ्याचं नियोजन कोणासोबत आहे?
तर आज दररोजचा महाराज.
वरुडचा महाराज. चांगला पायरा आहे आज. आणि यापूर्वी पाहिले का जोडी?
पळाली लातूरण्यात.
कुठे? बरं बरं. राहिलेली का?
हो, 2 नंबर केला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ढवळचा गद्दर पण आलाय बघा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
मदनापूरवाडी, किनीपेशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तालुका जिल्हा? कोणता बैल आणलाय कसं काय?
हो, रायफल.
रायफल आलाय मित्रांनो.
आणि जब्या.
हे नाव काय? जब्या. एकत्र पळणार आहे का?
एकच एकच आपली घरची गाडी.
कुठे कुठे राहिले ही गाडी घरची का पहिल्यांदाच पळते?
गाडी बिनजोड केली.
आणि किनीमध्ये.
कुठे राहिले?
सातारा आणि किनीमध्ये.
बरं, राहिले का ही जोडी?
फायनल.
बरं बरं. म्हणजे आज तिसरं मैदान.
हो.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
दारपुडी.
दारपोडी, तालुका जिल्हा?
खटाव तालुका खटाव, जिल्हा सातारा.
खटाव. कोणता बैल आणलाय कसं?
रणवीर.
रणवीर. दारपुडीचा रणवीर पण आला मित्रांनो. कसं काय आज नियोजन पुन्हा संघ आहे काय?
पुष्कळचा मेजरचा शंभू.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
आम्रपाली बाळासाहेब शिंदे.
मित्रांनो, न्हावीचा मोठा वजीर आलेला आहे बघा. बरीचशी मैदान गाजवले दादा याने. आज कोणासोबत आहे पायरा कसं काय?
रक्कम सातचा.
सापचा बैल आहे का? बरं. तर तुमच्या आठवणीतली फायनल कुठली आहेत काय?
आता नाही एवढं काही लक्षात राहणार.
बर बर बर.
आठवण फायनल बिनजोड झाली.
बिनजोड झाली का? बर, चालतंय, शुभेच्छा. कर.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
देगाव.
देगाव, सातारा.
भुईंज देगाव.
भुईंजचं देगाव. कोणता बैल आणलं कसं?
नागे 6888.
नागे आला मित्रांनो. कसं काय आज कुणासोबत आहे काय?
ते निराचा बैल आहे ऑलराऊंड.
बर. यापूर्वी पाहिले का ती जोडी का पहिल्यांदा?
नाही नाही, पहिल्यांदाच.
बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सागर दादा आपल्या समवेत आहेत. दादा नमस्कार. कसं काय आज कुणाला आणले काय?
सोन्याला.
मित्रांनो, 24 कॅरेट गोल्ड सोन्या पण दाखल झालाय मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन कोणासोबत आहे काय?
तानाजी भाऊंनी केलंय फडकेंचा सर्जात तो ह्यांना दिलेला ना.
विद्याशेठ गोयरांना, पुण्यवान त्यांना.
बर बर बर. यापूर्वी पाहिले का जोडी?
ह्याच्या आधी नाही पडत.
नाही, पहिल्यांदाच पडली. आणि त्याच्या आधी बैल पडलाय, ह्याला पडला होता, आपल्या मसवडला पडली होती जेव्हा फडके शेटकडे होते ना बैल, त्यावेळेस पडला होता.
पहिल्यांदाच पळते. बर. बरेच मैदान झाली, एक नंबर कुठेतरी राहतोय कुठेतरी. आज अपेक्षा आहे का? यात्रेचं मैदान आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आज चांगली पडली गाडी.
मग आज
अपेक्षा आहे.
अपेक्षा.
आज निमसोडचं पण मैदान होतं, ते
हो.
हो, नेऊन सोडला.
तिकडे नाही गेलं आज, कसं काय?
नाही, हे म्हणले पहिरेदार, त्यांनी बैल मागितला आपला, ते म्हणले इथं पळूया आपण, म्हणलं ठीक आहे पळूया.
बरं बरं बरं. फाट्या वगैरे बघितले?
चांगले आहेत फाटे.
चांगले आहेत ना? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अमर फौजी आहेत आपल्या समवेत, एका बैलाचे मालक, विषय काळजाचा. काय सांगाल, आज चालू तयार झालंय का मैदान संपूर्णरित्या?
हो, मैदान तयार झाले, नोंद झालेली आहे, दोन टोक्या पडलेले आहेत.
बर बर बर. बैलगाडी मालकांना काय आव्हान करायला आता?
आव्हान एवढंच करेन की लवकरात लवकर नोंद करावी आणि खालनं गाड्या लवकर सुटाव्यात.
बर, आता बरेचशा गाड्या मैदानात दाखल झाल्यात, आपण बघू शकता, पण नोंद दोनच झाली म्हणताय.
हो हो, नोंद दोन झाल्यात ती, म्हणूनच निवेदन आहे की सगळ्यांनी लवकरात लवकर गाड्या नोंदवून घ्याव्या.
चालतंय. पोपट आणि लहू बघू शकता आपण. गाव कोणतं तुमचं?
खेड नांदगी.
बरं बरं. कोणतं बैल आणलंय काय?
मंगळयान.
खेड नांदगिरीचा मंगळा आला मित्रांनो. कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे काय?
यो आवरडचा सुंदर आहे.
बरं बरं. पहिल्यांदा पडले का जोडी का पहिल्यांदाच पडले?
नाही नाही, पहिल्यांदाच पडणार आहे.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, म्हसवडचा मौजी पण दाखल झालाय बघा आज या मैदानामध्ये. बारामतीचा मायबे आलाय. पलीकडचं सोनकसवाडीचा बैल आहे का?
सोनकसवाडी पोपटराव आणि लहू आणि पोपटराव.
बरं बरं. लहू, लहू पण चांगली मैदान गाजवते. आज कसं काय नियोजन मायब्याचं?
माहिती
मायबाचं लहोभर नियोजन केलेलं आज मैदानात.
बर
संग्राम आणि पोपटराव.
संग्राम आणि पोपटराव आहे.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुझं?
म्हसवड.
म्हसवड. कोणतं बैल आणलं काय?
सर्जा.
म्हसवडचा सर्जा आला मित्रांनो. नियोजन कुणासोबत आहे काय?
ही खटावच्या गाड्याने केली.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुला. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार.
वडूज. कोणतं बैल आणलं काय?
देवा.
वडूजचा देव आलाय. आणि ह्याचं नाव काय?
सरपंच.
सरपंच. बरं बरं, एकत्र पळणार आहे काय?
हा, एकत्र पण.
चालतंय.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
सातेवाडी.
सातेवाडी. कोणता बैल आणलाय कसं काय?
वजीर आणि देवा.
सातेवाडीचा वजीर आलाय आणि देव आलाय मित्रांनो. एकत्र पळणार आहेत का?
नाही, पहिरे.
पायरे वगैरे कसं काय वजीरचं नियोजन?
वजीर त्यातला वाकेश्वर त्याचा पण सातेवाडीचा.
आणि पलीकडचं? बरं बरं, चालतंय. गाव कोणतं तुमचं? जयपूर. जयपूरचा लाडक्या आला मित्रांनो. आज कोणासोबत पळणार आहे काय? देवी खिंडीच्या बैलासोबत आहे. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आम्ही इथलंच वाकी, इथली दोस्त आहे आपली.
इथलं वाकेश्वरचं.
हा, नाही, हे आपली, हे आपला दुसरा मोठा माग आहे.
कोणता बैल आणलाय कसं काय? मित्रांनो, बजरंग बघू शकता वाकेश्वरचं.
या या, पुढे या.
नमस्कार, आमचं गाव सातारा, बिचकुली.
गाव कोणतं तुमचं? बर बर. बिचकुली काय अभिजित बिचकुलेंचे काय पाहुणे आहेत का काय?
नाही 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 नाही, अभिजित बिचकुले यांचं काय संबंध?
नाही ना? बर बर बर. कोणता बैल आणलाय कसं काय?
ठीक आहे, बागड.
मित्रांनो, बागड आलाय बघा. कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे काय?
नियोजन आता बाकी आमच्या मित्रांनी केलेलं आहे, आता ते कोणा संग आता मला बी इथं माहित नाही, तर कळेल.
बर, कसं वाटतंय फाट्या वगैरे बघितले का जाऊन, का आत्ताच आलाय?
नाही, आत्ताशी आलोय, अजून फाट्या वगैरे बघितलेलं नाही.
बर बर. काय सांगाल, यात्रेच्या मैदानात यापूर्वी पाहिलाय का इथे वाकेश्वरला बागड आपलं?
नाही, वाकेश्वरला नाही पळालेला, पहिल्यांदाच पळतोय.
पहिल्यांदाच पळतंय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुझं? कुडाळ. तालुका जिल्हा? जावली काय? बर बर. कोणता बैल आणलाय कसं काय? शंभू. कुडाळचा शंभू आलाय. आणि पलीकडचा हरणे. कुठला आहे तो? बर बर, एकत्र पळणार आहेत का? पळाले का यापूर्वी का पहिल्यांदाच? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं? फलटण. फलटण. लांब आलाय आज मैदानात, कसं काय? यात्रेचं मैदान. कोणतं बैल आणलं कसं काय?
हा स्वराज आणलाय यांच्या जोडीला कुठला?
मित्रांनो, फलटणचा स्वराज आलाय. कुणासोबत पळणार आहे कसं काय?
कटगुलचा सोन्या.
कटगुणचं सोने. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच? बर, चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
मुरुम. मुरुम.
मुरुम. कोणता बैल आणला कसं काय?
एक शिंगी सुंदर.
मित्रांनो, मुरुमकरांचा एक शिंगी सुंदर आलाय बघा. कसं काय, कुठली कुठली मैदान झालेत नामांकित ह्याची, कसं काय?
हा सगळ्या मोठ्या मैदानात पळाला.
बर बर, आज कसं काय, कुणासोबत आहे नियोजन काय?
आणि आज नीटच एक खोंड आहे त्या वासरासोबत आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
संभाजीनगर, औरंगाबाद.
बर बर, लांबून आलाय.
तीर्थापूर. हो, खेळासाठी कुठं पण यायचं.
पहिल्यांदाच आलाय का या भागात?
नाही, याच्या अगोदर दोन अड्डे गेले.
बर बर, किती वाजता निघालेलं कसं काय?
आता आम्ही गावाकडून यायला मग 2 दिवस लागतात.
बर, लागा खरा ना तुम्हीच करताय म्हणावं लागेल, इतक्या लांब नाही यायचं म्हणजे.
इथून सकाळी 7 वाजता निघतात. कारण संभाजीनगर हो, लक्कान देवा आमच्या ग्रुपचे बैल, त्याच्यामधला कृष्णा पण आमचा कृष्णा आप्पासाहेब कोरडे तीर्थापुरी.
बर बर, कृष्ण आहे का हा? बर बर, चांगल्या मोठ्या मापाचं बैल आहे तसं. आणि कुठे कुठे फायनल झालेत कसं काय तुमच्या इकडे?
फायनल आम्ही गावाकडे सगळे फायनल आम्हीच घेतले.
बर बर, सेकंड काटेवर पळतो ना.
गाव सेकंदला.
आज कोणासोबत आहे नियोजन काय?
आज उद्याच्या जीपे पाटील गोट्या आहे का? गोट्याबाई, गोट्याबाई, आज गोट्याबाई संघ आहे.
बर बर, गोटे बाई एक नंबर पायरा केलाय आज.
टॉपचं पायरा नियोजन आम्ही स्वतः केलं, मालक होते, मालकाने पण नियोजन केलं.
कसं काय आज नियोजन कसं झालं काय? बर बर बर,
बैल आम्ही टॉपचीच घेतो, टॉपचीच गाड्या हाणतो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
खडकी,
खडकी. तालुका जिल्हा?
सातारा जिल्हा, फलटण तालुका.
सातारा. बर बर, कोणता बैल आणलाय कसं काय?
खडकेचा सोन्या.
मित्रांनो, खडकीचा सोने आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय? फायर का? एकत्र पळणार आहेत का आज? घरची गाडी?
हो, ही
घरचीच आहेत का दोन्ही बैल?
खडकीतला
खडकीच आहे.
बर बर बर, यापूर्वी पाहिले का?
नाही नाही,
नाही, पहिल्यांदाच पळते का? बर बर, काय सांगाल मैदानाबद्दल? आज यात्रेचं मैदान आहे, फाटे वगैरे बघून आला का कसं काय?
यात्रेचं मैदान फाट्या चांगल्या असतात, त्यामुळे तर आम्ही आलो याला.
चांगले आहेत ना? बर बर, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
पुसेगाव.
पुसेगाव. कोणतं बैल आणलाय कसं काय?
पक्ष.
मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र गाजवलेला हिंद केसरी पक्ष आलाय बघा. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
आज घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. हा कुठलं आहे? ह्याचं नाव काय?
दैवत.
दैवत का? नाव भारी ठेवले दैवत. कसं काय आज घरचीच गाडी यापूर्वी पाहिले का कुठल्या मैदानात?
नाही कधी, आज पहिल्यांदाच आणली.
पहिल्यांदाच पळते. बरं, काय सांगाल या मैदानाचे वैशिष्ट्य काय सांगाल बाबा?
मैदान यात्रेच आहे, चांगलं मैदान होईल, पारंपरिक मैदान.
बर, चालतंय, शुभेच्छा. काय आज नियोजन गद्दरचं?
आज व्यवस्थितला बैल आहे सूरज कांबळे यांचा.
बर बर, यापूर्वी पाहिले का ती जोडी?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळते. चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
गाव मुरुम.
मुरुम का? कोणता बैल आणलाय कसं?
लायटर.
मित्रांनो, मुरुमचा लायटर आलाय बघा. आज कोणासोबत पळणार आहे काय?
शिरंबेचा काय?
शिनब्याचं बैल आहे का? बर बर,
हा शिरम काय नाव? तेज.
तेज. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच पळते?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
वरुड. कोणता बैल आणलाय कसं काय? नाव काय त्याचं?
सोनिया.
सोने. मित्रांनो, वरुडचा सोने आलाय बघा. आज कोणासोबत पळणार आहे काय?
खटाव.
खटावचं बैल आहे का? कोणतं नाव काय?
निशान.
निशान का? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
जवळ.
ढवळ. कोणता बैल आणलाय कसं काय?
घरलीच गाडी, सोन्या आणि डमरू.
सोन्या आणि डमरू. सोन्या उतरवतात मित्रांनो. डमरूचं कुठं कुठं फायनल झालेत काय?
हो, फडफरवाडी, तिरपवाडी.
बर बर.
ढवळ.
सोन्या बघू शकता मित्रांनो, ढवळचं. एकत्रच पळणार आहे ना?
हा, एकच गाडी ती आतून पळतो दोन खाली बाहेर.
का बरं घरची गाडी का पळवा वाटली काय?
ती गाडी राहते बाहेर, पैरे करून बघितलं आपण.
राहते का? बर बर.
रायना ज्या दिवशी दोन्ही पळाली पैरे करून, त्या दोन्ही गट काढून शिमीला एकाच लागला की दोन्ही बैल बैलांना वाढायची.
म्हणजे एकमेकाला लकी आहेत दोन्ही बैल म्हणावं लागेल.
घरली गाडी घातली की ती गाडी राहते.
बर बर.
म्हणजे बाबा चार मैदान खेळ, त्यातली दोन मैदान तर राहते.
म्हणजे काय अडचण नाही पायऱ्याच्या वगैरे, काय अडचण नाहीच.
अडचण येत नाही काय तसं.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
वर्धनगड.
कोणता बैल आणलाय कसं काय?
टायगर आणलाय.
वर्धनगडचा टायगर आला मित्रांनो. आणि नियोजन कुणासोबत आहे काय?
आज डोंबावाडे साहेबांच्या बरोबर आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
नायकाची वाडी.
कोणता बैल आणलाय कसं काय?
आदत किंग हरणे.
आदत किंग हरण्या आला मित्रांनो. आज कुणासोबत पळणार आहे काय? साजनसोबत. बर बर, शुभेच्छा तुम्हाला.